तलाठी भरतीची तुम्हाला तयारी करायची आहे, पण सुरुवात कुठून करावी हा प्रश्न पडलाय, तर व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची परीक्षा ही बऱ्याचदा TCS मार्फत घेतली जाते. त्या दृष्टीने तुम्हाला तयारी करायची आहे आणि सुरुवात तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवण्यापासून करायची आहे. TCS द्वारे आतापर्यंत 57 प्रश्नपत्रिका घेण्यात आल्या आहेत, म्हणजेच 57 परीक्षा घेतल्या गेल्या आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजेच तुमची 5700 प्रश्नांची तयारी इथेच झाली. आणि हे करतानाच केवळ प्रश्नापुरतं मर्यादित न राहता प्रश्नाचा विश्लेषणात्मक अभ्यासही करा. त्यानंतर तुम्हाला अवघड जाणारे टॉपिक्स कोणते ते शोधून काढा, त्यांची एक यादी तयार करा आणि त्या घटकांकडे विशेष लक्ष द्या. याबद्दल अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओजमधून पाहणारच आहोत. तोपर्यंत तलाठी भरती संदर्भात तुम्हाला अवघड वाटणारे टॉपिक्स कोणते ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.